जय हिंद, नमस्कार मित्र हो, मी विद्याधर रायरीकर, Nature Ramblers तर्फे आपल्या सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण सध्या माहिती घेत आहोत ती शिवतीर्थ रायगडाची. शिवतीर्थ रायगडाची शिवकालीन माहिती तर आपण जरूर घेणार आहोत, परंतु तत्पूर्वी शिवपूर्वकालीन इतिहास देखील रायगडाचा जाणून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी मागच्याच वेळेला आपल्याला सांगितलं होतं की चौदाशे छत्तीस ते चौदाशे एकोणऐंशी या प्रदीर्घ कालखंडामध्ये रायगडावरती वर्चस्व जे होतं ते बहमनी सल्तनतीचं होतं. परंतु ही बहमनी सल्तनत नंतर लयाला गेली आणि तिची पाच शकलं झाली. म्हणजेच काय झालं तर पाच वेगवेगळ्या सुभ्यांवर असलेले जे सुभेदार होते त्यांनी आपल्याला स्वतःच सुलतान घोषित केलं. यातून गोवळकोंड्याची कुतुबशाही, विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, तेलंगणातली फत्तेउल्ला इमादशाहची इमादशाही आणि खुद्द बहमनी सल्तनतींचं जी राजधानी होती बीदर, तिथे बरीदशाही, या पाच शाह्या नव्याने उदयाला आल्या. आणि त्यानंतर रायगडच्या कोकणामध्ये आहे तो कोकणचा सुभा निजामशाहीमध्ये समाविष्ट झाला आणि साहजिकच रायगडावरती किंवा त्यावेळच्या रायरीवरती जी सत्ता स्थापित झाली ती निजामशाहीची सत्ता स्थापित झाली. सोळाशे सतरामध्ये रायगडचा हवालदार निजामशाहीतर्फे आगा हाजी याकूत इस्तंबोली नावाचा एक इसम असल्याची माहिती पुढे येते. अर्थातच याच्या नावावरून, इस्तंबोली या नावावरून हा माणूस इस्तंबूल शहराचा म्हणजेच तुर्कस्थानमधील रहिवासी असावा हे देखील आपल्या लक्षात येतं. परंतु हे सगळं चालू असताना काय झालं तर पुढे आदिलशाही आणि निजामशाही यांच्यामधील सत्ता संघर्ष हा प्रबळ होत गेला, त्याचा विस्फोट झाला आणि त्यानंतर सोळाशे अठरामध्ये आदिलशहानी, विजापूरच्या आदिलशहानी आपला हैबत खान नावाचा एक सरदार जो होता त्याला या कोकणच्या सुभ्यावर पाठवलं आणि त्यांनी रायगडचा किल्ला, त्याच्या भोवताली असलेला जो एकूण परिसर आहे त्याच्यामध्ये तपे विन्हेरे, तपे तुडील, महाड इतकंच नाही तर रायगडच्या पूर्वेला असलेला आणि पुणे जिल्ह्याचा जो सध्याचा जो भाग आहे ते कानद खोरं म्हणजे जिथे तोरणा वसलेला आहे ते कानद खोरं जिंकून घेतलं आणि त्याच वेळेला हैबत खानांनी रायगडावरती देखील आदिलशाहीची मोहर उमटवली आणि अशा प्रकारे सोळाशे अठरामध्ये आदिलशाहीच्या वर्चस्वाखाली रायगड आला. आणि मग पुढे काय झालं तर त्यावेळेला सोळाशे अठरा ते सोळाशे एकवीस या कालखंडामध्ये रायगडावरती रायगडचा जो हवालदार होता तो राजे पतंगराव नावाचा एक इसम होता अशी माहिती पुढे येते. तर अशाच प्रकारची रोचक आपल्याला अज्ञात असलेली माहिती घेऊन आम्ही आपल्या पुढे येत आहोत. आपण आम्हाला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.